श्रोते हो, इथं कोथिंबीर फक्त पाच दहा रुपयांनी वाढली तरी आपण महागाई वाढली असं सतत म्हणत असतो. पण त्यामागचं कारण काय यावर कधीच कोणी चर्चा करताना पाहायला मिळत नाही. इकडे शहरात लोक गरबा, दांडिया, पार्टी आणि शॉपिंगमध्ये मग्न नाहीत, पण गावाकडचा आपला शेतकरी मात्र अति पावसाच्या संकटामुळे त्रस्त आहे. दसरा दिवाळीच्या सणासुदीतही त्याच्या घरात अंधार आहे, कारण त्याचं पीक पावसात वाहून गेलंय. शेतात राबणारा तो हात आज मदतीसाठी पुढं पसरावा लागतोय आणि शहरात बसलेले आपण फक्त न्यूज पाहून बिचारा शेतकरी एवढंच म्हणतोय. श्रोते हो, आपण ज्या अन्नावर जगतो तो शेतकरी आज स्वतःच्या अन्नासाठी झगडतोय, पण तरीही शहरात कुणाचं जग बदलत नाही, कारण आपल्याला फक्त उत्सव हवेत, वास्तव नकोय. आज जर आपण प्रत्येकानं थोडीशी जबाबदारी घेतली तर उद्या मात्र आपला शेतकरी पुन्हा हसताना दिसेल, रडताना नाही.